मंडळी, आमचे मामा सकाळी शेतात चालले होते. त्यांना विहिरीत दिसलं साळुंकीचं पिल्लू पडलेलं. मला फोन केला, मी धावत पळत गेलो. विहिरीतून पिल्लाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. अ, कसं तरी करून त्याला बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतरनं खरोखर एखाद्याचा जीव वाचतोय याचं समाधान आपल्याला लाभलं. हे खरोखर अ, एक वेगळीच अनुभूती अ, त्यावेळेस बघायला मिळते. अ, त्यानंतरनं आम्ही त्याला बाहेर काढून अ, व्यवस्थित सुखरूप बाहेर काढून घरी घेऊन आलो. घरी घेऊन आल्यानंतरनं त्याला फडक्यानं पुसून वगैरे स्वच्छ कोरडं केलं. एकदम थंडीनं काकडलेलं होतं. त्याला थोडंसं खायला पाणी करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरनं व्यवस्थित सावपं झाल्यानंतरनं आम्ही त्याला झाडावरती जिथं सोडला तिथं नेऊन सोडलं. एक वेगळाच आनंदी चैतन्य बघायला मिळालं. त्यानंतरनं माझ्याबरोबर जी टीम होती त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून पिल्लू सोडलं आणि त्याची आई, मित्रांनो, त्या पिल्लाची आई जवळपास दोन तास त्यात चारावर बसली होती आणि तिथं बघायला मिळालं. पिल्लू सोडल्यानंतर तीही आनंदित झाली.